लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल 4 ऑगस्ट रोजी कारगिल रौप्य महोत्सव वर्षाच्या निमित्तानं विजय दिवस आणि सर्व सैनिक आणि त्यांच्या परिवारासाठी खास एका पारिवारिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नाशिकमधील सैनिक संघटनांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी नाशिक मनपाचे माजी सभागृह नेते त्याचबरोबर माजी नगरसेवक दिनकर पाटील यांना तसेच उद्योजक दीपक चंदे यांना सैनिक मित्र पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर ज्या सैनिकांनी प्रत्यक्ष कारगिल युद्धात सहभाग घेतलेला होता तसेच जे सैनिक उद्योग आणि सामाजिक कार्यात उल्लेखनीय कार्य करत आहे अशा सर्व नाशिकमधील सैनिकांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले आणि त्यानंतर मुख्य सोहळ्याला सुरुवात झाली. दरम्यान यावेळी उद्योजक दीपक चंदे, लक्ष्मीकांत पारनेरकर त्याचबरोबर माजी नगरसेवक दिनकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी सर्व पुरस्कार आणि सत्कारर्थींचं अभिनंदन करतो. प्रत्येकाला इच्छा असते जरी सैन्यात जाऊन आपल्या देशासाठी काहीतरी करावे, तरी पण सर्वच करू शकत नाही. म्हणून ज्या उपयोगाने आपल्याला त्यांच्यासाठी काही करता आले तरी या खारीचा वाटा मला उचलला असे मला वाटतंय.
युद्धाचे प्रसंग ऐकले तरी अंगावर काटा येतो, पण या लोकांनी अनुभवले आहे. त्यांच्या दातृत्वाला आणि कर्तृत्वाला माझा सलाम. माझ्या या नवीन वास्तूत सुरुवातीलाच एकाच वेळी इतक्या सैनिकांचे पाय लागले, हा मी माझा सौभाग्य आणि शुभसंकेत समजतो. मी आमचे लोकप्रिय दिनकर अण्णा यांचं विशेष अभिनंदन करतो की ते नाशिक सैनिक परिवारांच्या नेहमी पाठीमागे राहतात आणि त्यांचे प्रश्न सोडवत राहतात.
माजी सैनिकांच्या माध्यमातून सैनिक परिवाराचा हा कारगिल दिवस आणि ज्या ज्या सैनिकांनी युद्धांमध्ये भाग घेतला त्यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. पारनेरकर, दिनकर पवार, विजय पवार, फुलसिंग पाटील चौधरी, विजय कातोरे हे जे माजी सैनिकांची सगळी टीम पूर्ण जिल्ह्यामध्ये काम करते, त्यांचे अनेक कार्यक्रम चालू असतात आणि त्याच माध्यमातून आज या ठिकाणी दीपकजी चांदे यांच्या परिसरामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आणि दीपक चांदेंनी पूर्ण कार्यक्रम हा त्यांना सर्व जो खर्च लागेल तो दिला. तसंच सागर या ठिकाणी खूप चांगलं काम करतोय आणि सागरने सुद्धा या कार्यक्रमाला खूप मदत केली आणि आज इथं ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला तो अतिशय ज्यांनी युद्धांमध्ये भाग घेतला, ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि मला सैनिक मित्र म्हणून पुरस्कार दिला आणि दीपक चांदेंना सैनिक मित्र म्हणून पुरस्कार दिला. आम्ही भाग्यवान समजतो की आम्हाला या सैनिकांनी सैनिक मित्र म्हणून आम्हाला त्यांनी पदरात घेतलं, आम्हाला पुरस्कार दिले आणि आम्ही कायम त्यांच्याबरोबर आहोत, त्याच्या पुढे सुद्धा राहणार आणि आम्ही दोघांनी शब्द.
कारगिल विजय दिवसाचा कार्यक्रम करायचा आमच्या 15 दिवसापासून मनात होतं. आम्ही त्यासाठी 27 तारखेला कारगिल दिवसाच्या दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम नियोजन करायचं ठरवतो इंदिरानगरमध्ये. सहज आम्ही दीपक चांदेंकडे अप्रोच झालो आणि आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही असा असा कार्यक्रम करतो आहे. त्यांनी क्षणाची उसंत लावली नाही. त्यामुळे जर तू फक्त तारीख आणि वेळ बदलली तर मी तुझ्यासाठी सगळी मदत करतो. आणि त्यांनी काही मागे पुढे न पाहता मला सांगितलं की माझा एक नवीन हॉल बनतो आहे आणि त्या हॉलमध्ये मला जर पहिल्यांदा सैनिकांचा कार्यक्रम होत असेल तर मला खूप आनंद वाटेल. त्यांनी त्या बाबतीत होकार दिला. आम्ही पण आमची तारीख बदलली आणि हा भव्यदिव्य कार्यक्रम आज त्यांच्या माध्यमातून इथं साकार झाला आहे. अनेक लोकांकडे पैसा असतो, पण पैसा सत्कर्मी लावणं हे फार कमी लोकांना जमतं. त्यापैकी दीपक चांदे साहेब एक नाशिकमधलं मोठे उद्योजक, पण मोठे उद्योजक असून ते प्रत्येक सामाजिक कार्यात सहभाग घेतात आणि याचा नाशिककर म्हणून पण आम्हाला अभिमान आहे.
या कार्यक्रमाकरता सर्व आजी माजी सैनिक, त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व माजी सैनिक संघटनांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. दरम्यान विजय पवार, लक्ष्मीकांत पारनेरकर, फुलचंद पाटील, दिनकर पवार, पांडुरंग चौधरी, मुरलीधर वाघ, विजय कातोरे, रेखा खैरनार, समाधान सोनवणे, मधुकर सोनवणे, यादव पटेकर, प्रवीण राजपूत, सुनील पवार, नवनाथ पगार, दिलीप हिरे, संभाजी पाटील, प्रभाकर नारखेडे, प्रदीप गुरव, दिनकर खांदवे, रामदास अहिरे, श्रीकांत आहेर या सर्वांचे यावेळी मोलाचे सहकार्य लाभले. सर्व सैनिक परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. उद्योजक दीपक चंदे यांचं या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभलं. संजय परमार, nashik news, Nashik.